Kalpana's cooking cornerमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे बटाट्याचा चिवडा. बटाट्याचा चिवडा न शिजवता न वाळवता कसा करायचा ते बघू. हा बटाट्याचा चिवडा खूप कुरकुरीत आणि खुसखुशीत होतो, खायला पण खूप छान लागतो. हा चिवडा कमी साहित्यात कमी पैशात तयार होतो. चला तर मग सुरुवात करूयात. मी इथे दोन मोठ्या साईजचे बटाटे घेतले आहेत. ते त्याची साल काढून घ्यायची आहे. साल काढून स्वच्छ करून बटाटा पाण्यामध्ये धुवून घ्यायचा आहे 2-3 वेळेस. दोन्ही बटाट्याची याप्रमाणे साल काढून घ्यायची आहे. साल काढून घेतल्यानंतर बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. माझ्याकडे एक छोटंसं खिसणी टाईप खीस करण्याचं एक साधन आहे, त्यापासून मी हा खीस बनवणार आहे. ही वस्तू दिसायला छोटीशीच आहे, पण त्याच्यापासून खीस खूप छान पडतो, लांब लांब जाड असा खीस तयार होतो. याप्रमाणे दोन्ही बटाट्याचा छान असा खीस करून घ्यायचा आहे. खीस करून झाल्यानंतर खीस 2-3 पाण्याने स्वच्छ असा धुवून कपड्याने पुसून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता खीस किती लांब लांब आणि जाड असं मस्त पडलेला आहे. हा खीस धुवून फॅनला सुकवून घ्यायचा आहे. एखाद्या पांढऱ्या शुभ्र कपड्यावर हा खीस 10 ते 15 मिनिटं आपल्याला फॅनला सुकवून घ्यायचा आहे. सुकल्यानंतर आपण लगेच हा खीस तळून घ्यायचा आहे. अगदी 2 बटाट्यापासून हा परातभर खीस तयार होतो. गॅस चालू करून गॅसवर तेल तापत ठेवायचं आहे आणि हा खीस आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. खीस चांगला सुकलेला आहे आणि मोकळा मोकळा झाला आहे. चला आता आपण बटाट्याचा खीस तळून घेऊयात. तेल तापलेला आहे. थोडा थोडा करून असं 2-3 टप्प्यामध्ये हा खीस तळून घ्यायचा आहे. हा बटाट्याचा खीस थोडा ओला असल्यामुळं जरा तळायला वेळ लागतो, म्हणून थोडंसं जास्त वेळ कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. हा खीस आपल्याला उलथन्याने सतत हलवत राहायचा आहे, कारण लाल एका बाजूला लाल एका बाजूला काळा होऊ शकतो, म्हणून सतत हलवत राहायचं आहे. मस्त असा हा बटाट्याचा खीस बदामी रंगावर तळून झालेला आहे. आता हा खीस आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही सुद्धा बघू शकता हा खीस कसा झाला आहे, एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत. चांगलं झारीमध्ये तेल नितळवून एका प्लेटमध्ये टिश्यू पेपरवर काढायचा आहे. आता हा राहिलेला खीस परत अजून एकदा तळून घेऊयात. हा राहिलेला खीस 2-3 टप्प्यामध्ये तळून झाल्यानंतर हा एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. आता सर्व बटाट्याचा खीस तळून झालेला आहे. आता आपण झारीमध्ये 2-4 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या तळून घ्यायच्या आहेत. मिरची चांगली कडक लालसर होईपर्यंत तळून घ्यायची आहे. मिरची तळल्यानंतर लगेच आपल्याला काढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला छोटी एक वाटी शेंगदाणे टाकायचे आहेत.
शेंगदाणेसुद्धा चांगले तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तळल्यानंतर ते काढून घेऊन आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. 2 चमचे साखर टाकून सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर झणझणीत तिखट आवडत असेल तर तुम्ही थोडंसं लाल तिखटसुद्धा वरती टाकू शकता. थोडीशी गोड चव आवडत असेल तर साखर तुम्ही अजून जरा टाकू शकता. आता हे सर्व टाकून झालेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं हाताने मिक्स करायचं आहे, कारण कुठं मीठ एकाच घासाला लागेल म्हणून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कुरकुरीत बटाट्याचा चिवडा तयार झाला आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून सर्व करू. मस्त असा कुरकुरीत चिवडा तयार झाला आहे. तुम्हाला हा चिवडा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. हा चिवडा मुलांना खूप आवडेल, नक्की करून बघा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.